1 लाखाचा खिल्लारी बैल जोड आहे. प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. तुम्ही यांना बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. 1 लाखाचा आहे तर व्यवहारला बसल्या कमी जास्त करतील. त्यांच्याकडे अजून 10-12 बैल आहे, ते आपण बघू शकतात. ते दाखवतील. मस्त एकदम क्वालिटीचे बैल आहे. त्यांची स्वतःची दावण पण राहते. तर यांची किंमत 50-50, 30-30, 40 हजारचे बैल आहे त्यांच्याकडे, बघू शकता. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी व्यवहार करून ते करू शकता. असे तर हे एकदम भारी क्वालिटीचे बघू शकता. तर मॅक्झिमम त्यांच्याकडे 1 लाखापर्यंतचे बैल राहतात. 1,30,000 ही एक दावण त्यांची. यांची किंमत त्यांनी 30 ते 40 हजाराची किंमत सांगितली, म्हणजे 55,000 तर किमता सांगायला आहे. तर ते व्यवहारला बसले कमी असं पण करतील. ते या जोड्याची किंमत त्यांनी 35 ते 40 हजार सांगितलेली आहे. छोटे पिल्ले बघू शकता, उन्हाळा दात आहे, अजून ते दात वगैरे काय आलेले नाही. तुम्ही बघू शकता, असे ते दात पण दाखवतील. त्यांचे व्यवहाराला बसल्यावर कमी असं पण करतील. त्यांच्याकडे अशी मोठी दावण आहे 30-40 बैलांची, तुम्ही बघू शकता. असे काही नाही की ते व्यवहार करत राहतात. तर ह्या बैलजोडीची त्यांनी 80,000 त्यांनी किंमत सांगितलेली. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी व्यवहार करू शकता. तर बघू शकता, पांढऱ्या कलरमध्ये एकदम छोटेसे, 40 ते 50 त्याची किंमत आहे. हे बैलगाडी शर्यतीची खास आहे आणि शर्यतीला जाण्यासाठी एकदम योग्य असे, एकदम ॲक्टिव्ह आहे, बघू शकता. एकदम अशी क्वालिटी आहे आणि तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. असं व्यवहाराला बसलं तर कमी जास्त पण होत राहतात आणि एकदम असं ॲक्टिव्ह आहे. काळ्या कलरमध्ये बघू शकतात. आणि तुम्ही ह्यांची एक दावण असते त्यांची, बघू शकता. अशी क्वालिटी आहे, तर एकदम असे प्रॉपर आहे. पहिला जोडा आहे, त्याची 45,000 रुपये किंमत आहे. तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून करू शकता. एक सिंगल बैल त्यांच्याकडं, त्यांचा व्यवहार एकदम असा क्वालिटी आहे आणि त्यांच्याकडे चार बैल आता आलेले आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून बघू शकता. तर यांची रेंज साधारणतः पहिल्या जोड्याची ती 80,000 आहे आणि दुसऱ्या जोड्याची ती आहे 90,000. तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. सिंगल बैलची त्यांनी 60,000ची अशी किंमत सांगितलेली. तुम्ही व्यवहारला बसून त्यांच्याशी कमी जास्त करू शकता आणि मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 100% भेटेल. तर एक अजून एक बैल जोडा आहे, त्याची किंमत त्यांनी 60,000 सांगितलेली. मालकाशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याशी बोलून व्यवहार कमी जास्त पण करू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 100% बघू शकता. एकदम असा ॲक्टिव्ह बैल जोडा आहे. काकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 100% भेटेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तुम सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये सरसर स्वागत आहे. तर आजचा हा ब्लॉग हा बैल बाजाराचा प्रसिद्ध असा बैल बाजार आहे, बैल बाजार. तर पुण्या आणि चाकणच्या मधोमध येतो तो बैल बाजार हा. याच्यामध्ये आपण छोटे व स्पेशल म्हणजे एकदम बैलगाडी शर्यतीचे खास बैल याच्यामध्ये बघितलेले. तुम्हाला व्हिडिओ असा आवडला, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका. फुल इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे आणि एकदम असे चांगले हाय क्वालिटीचे रनिंग रेससाठी जे बघितलेले बैल आहे, तुम्ही बघू शकता आणि कमेंट करून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांशी व्यवहार करू शकता. आणि व्यवहारला बसतात कमी जास्त करतील आणि चॅनलच्या मार्फत गेले तर अजून तुम्ही कमी जास्त करतील. चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका.